शेतात खेळणाऱ्या बालिकेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू. जळगावच्या चाळीसगावमधील रांजणगाव शिवारात शेतातील लिंबूच्या बागेत खेळणाऱ्या चार वर्षाच्या बालिकेवर बिबट्यानं हल्ला केल्यानं तिचा मृत्यू झालाय. रसला पावरा असे मृत बालिकेचं नाव आहे. गेल्या चार महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यातील हा तिसरा बळी आहे. दरम्यान बिबट्याला पकडण्यासाठी घटनास्थळी vanvibhag आने दहा ट्रॅप कॅमेरे, चार पिंजरे लावले असून पंधरा कर्मचाऱ्यांचं पथक गस्त घालतंय.
मागील चार महिन्यापासून आमच्या रांजणगाव शिवारासह परिसरामध्ये बिबट्याचा हैदोस आहे. मागील चार महिन्यापासून आम्ही vanvibhag आला वेळोवेळी पत्रव्यवहार करून या बिबट्याला पकडण्यासाठी आपण पावलं उचलावी असं ग्रामपंचायतीच्या वतीने पत्र दिलेले आहेत. परंतु vanvibhag आचे जे कठोर कायदे आहेत त्या कायद्यामध्ये एखाद्या गावातील ग्रामस्थाला किंवा शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला तरच त्याला पकडता येतं असे आदेश असल्यामुळे त्यांना chalisgaon vanvibhag आच्या वतीने ते हे बिबट्याला पकडू शकत नव्हते. परंतु आ काल संध्याकाळी चार वाजेच्या सुमारास रांजणगाव शिवारात एका माझे बंधू पुष्कर चव्हाण यांच्या शेतात काम करत असताना एका चार वर्षीय बालिकेचा मृत्यू झालेला आहे. तिच्या वडिलांसोबत ती वडील काम करत होते, वडिलांसोबत काम करत असताना ती खेळत होती आणि अशाच वेळेत बिबट्याने तिच्यावर हल्ला करत या मुलीला पकडून नेले होते. परंतु वडिलांनी पाठलाग करत ते बिबट्याला विळा मारून फेकल्यामुळे ती वा मुलगी सापडली. परंतु दवाखान्यात जात असताना दुर्दैवी त्या मृत्यू मुलीचा मृत्यू झाला आहे. माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की vanvibhag आचे असे कठोर कायदे जे ग्रामस्थांसाठी शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक आहेत, घातक आहेत, असे आपण बदलावे, जेणेकरून असे निष्पाप बळी यापुढे जाणार नाही याची दखल सरकारने घ्यावी अशी विनंती करतो.
लोकनायक न्यूज.